चल जाय घरी चल. मित्रांनो, बघू शकता त्यांचं आता किती वाजले नेले बाहेर?
10.
जा इकडं.
ती नाही का?
मित्रांनो, 10 5 मिनिटं आहे त्यांचं आपलं अजून मंडळात लाईट माळीचे आपलं लाईट चालू आहे लावायची.
ते राहू दे, ते नाही निघणार. नाही, ते निघा ना, धर पिन धर.
बघू शकता तिथं बोल्ट पिन आणि ते आपलं चालू आहे.
आणि काढ एक धर. अरे निघा ना देवा ती धर.
त्यानंतर आपली इथं आता काय रे ती पिन इथे एक पिन अजून लागत इथे.
दोरी पिन तिथं खाली. ती पिन जोडे तिथं वर.
यश वरती लावली ना ती काढतो.
कोणती?
ती लावली ना एक मोठी.
लावली आता या.
ते मोबाईल तर अक्षर पडायला बसली ते. दा बरं तेव्हा टेस्टिंग घ्यायची काय बस टेस्टिंग घ्यायची.
टेस्टिंग घ्यायची पुरी अख्खी.
इथं हे जो येईन द्यावा लागणार आपला.
जेन देतो मी बरोबर, नाही तर ते जोडून तो
लाईट
कोणता लेट गणपती लावायचा आहे.
घरी घेऊन जावं लागणार त्याला तिथं.
घरी घेऊन झाला जेवढं उरलं
झिरमाळ काय आणलं इकडे या?
त्यामुळे गोणीत होता.
आत्ता आणलेले आपण ते काय द्या ओके आलं.
नाही लावा इकडे सेट नको देऊ एक चौकोन देईन करून आज का करतो द्यावा देवाला वेळ आहे.
इकडून एक होते पुढून. अरे तू
झालं 2 मिनिटात काम, त्याला अर्धा तास घालून राहील तू.
बघू शकते त्यांचं आपलं लाईट मिळेल आता थोडं राहिले. त्यानंतर आपलं जोडाचं लाईट मिळालं, त्यांचं लाईट मिळालं आपण जोडून घेतले. त्यांचं निलेश देव आहे. टेस्टिंग घ्यायची आता आणि लो ओके ना?
हा, ओके ओके.
जेवण झालं ना?
जेवण ओके झालं. काही व्यवहार होता.
मग आता काही करे टेस्टिंग आपली लगेच आता.
काय विषय नाही.
बस तो मी इथं कुठचं.
हा.
येस नाही वर याच्यात खुश होल्डरमध्ये का नको?
नाही रे.
पिन लावून
आपण काय कायम ठेवणार तिथं.
बघू शकता लाईट मुळे लावलं त्यांचं आपल्या आता जोडलं आणि टेस्टिंग घ्यायचं काम चाललेलं आहे.
लई दाट वाट राहिल राव.
कोणती?
इकडे सेट तिकडे एक आणि लाईट नाही तर
हा ना.
हॅलो.
ओके ना आता भारी चालेल ना निलेश भैया? गुंडाळा आपलं बिरड
ओके, एकच नंबर.
बिरड गुंडाळा आपलं इकडले दाट झालं थोडं.
ते पण सारख्या लागत होत्या ते लगेच जात नाही.
दोन दोनच लावायला पाहिजेत ते जाऊ द्या.
करतो मी त्याला उद्या क्लिअर.
एखादी आणून वाटलंच तर.